नमस्कार, योगिताज किचन स्टोरीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण NagPanchami विशेष विस्मरणात गेलेले पदार्थ बनवणार आहोत. पारंपरिक पद्धतीने गव्हाची खीर आणि गव्हाचे कानवले. बऱ्याच ठिकाणी नागपंचमीला चुलीवर तवा ठेवायचा नाही किंवा काही कापायचं नाही, काही चिरायचं नाही असं असतं. तुमच्याकडे कुठली पद्धत आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा. त्याच परंपरेला अनुसरून आज आपण दोन्हीही पदार्थ बनवणार आहोत. चला तर जास्त वेळ न घालवता पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इन्स्टंट गव्हाची खीर कशी बनवायची ते बघूया. इथं मी अर्धी वाटी रोजच्या वापरातला गहू घेतलेला आहे. तुम्ही खपली गहूसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ऑन ऑफ मोडला हे गहू जाडसर असे दळून घ्यायचे आहे. या गव्हाचं आपल्याला पीठ बनवायचं नाही. गव्हाचे तुकडे झाले पाहिजे याप्रमाणे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळेस याप्रमाणे गहू दळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता छान दाणेदार असा गहू आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये टाकून घेऊया. इथे मी 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. तुम्ही बघू शकता वर कोंडा हा तरंगतोय, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. 2 वेळा मी गहू स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता गव्हामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि 10 मिनिटांसाठी भिजवत ठेवणार आहे. म्हणजे गहू हे व्यवस्थित भिजतील आणि कोंडा हा वर तरंगेल. त्यानंतर कानोल्याची तयारी करून घेऊया. इथं मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ आणि 1 चमचा तेल टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. पोळ्यांपेक्षा थोडीशी घट्टसर कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी कणिक मळून तयार झालेली आहे. आता झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनिटांसाठी मुरवत ठेवायचं आहे. इथे गहूसुद्धा भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर सर्व पाणी काढून टाकायचं आहे. गव्हातला पूर्ण कोंडा निघून गेलेला आहे. गहू हा मस्त फुललेला आहे. यानंतर गहू आपण कुकरमध्ये शिजवून घेऊयात. सर्व गहू आता कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर गव्हामध्ये 2 वाटी पाणी टाकणार आहे. इथं आपण अर्धी वाटी गहू घेतलेला होता, त्यासाठी 2 वाटी पाणी टाकायचं आहे. थोडंसं तूप टाकायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. त्याने गहू हा छान मऊसूत शिजून तयार होतो. झाकण लावून मीडियम फ्लेमला साधारण 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. गहू शिजतोय तोपर्यंत आपण कानोले तयार करून घेऊयात.
कणिक ही छान मुरलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदा तिला हाताने व्यवस्थित मळून घ्यायची आहे, म्हणजेच आपले कानोले हे छान मऊसूद आणि लुसलुशीत येतील. रोल करून घ्यायचा आहे आणि एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे आहे. इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं, त्यामध्ये मीडियम साईजचे 5 कानोले तयार होतात. आता त्याला गोलाकार द्यायचा आहे. आपण बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे आणि जशी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे आपल्याला गोलाकारामध्ये चपाती लाटून तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, जितकी पातळ तुम्ही चपाती लाटणार तेवढेच छान मऊसूद असे कानोले तयार होतात. इथे चपाती व्यवस्थित लाटून तयार झालेली आहे. त्यानंतर त्यावर थोडंसं तूप टाकून घेऊया. हाताने पसरून घ्यायचं आहे. थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे, फोल्ड करायचं आहे, पुन्हा तूप लावायचं आहे, थोडंसं पीठ त्यावर टाकायचं आहे आणि फोल्ड करून घ्यायचं आहे. इथं आपला कानोला तयार झालेला आहे. इथे मी स्टीमरच्या डिशवर केळीचे पानं घेतलेले आहेत, त्यावर आपल्याला कानोला ठेवायचा आहे. बाकीचे कानोलेसुद्धा मी अशाच प्रकारे तयार करून घेतले. केळीचं पान अगदी ऑप्शनल आहे. केळीचं पान नसेल तर तुम्ही हळदीचं पानसुद्धा वापरू शकता. ते नसेल तर कॉटनचा कपडा ओला करून तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. स्टीमरमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि 10 ते 12 मिनिट मध्यम आचेवर स्टीम करून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवूया. त्यानंतर आपण कुकरमध्ये गहू शिजत ठेवलेले होते ते चेक करूया. मस्त असे मऊसूद गहू शिजून तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम राहू द्यायची आहे. त्यानंतर एक वाटी किसलेला गूळ टाकायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ छान विरघळल्यानंतर आपण पाव वाटी खोबऱ्याचा किस टाकणार आहोत. इथं तुम्ही ओल्या नारळाचा चवसुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा टेस्ट छान येते. त्यानंतर थोडंसं वेलची पावडर टाकायची आहे आणि जायफळ किसून टाकायचं आहे, म्हणजे टेस्ट आणि सुगंध छान येतो. त्यानंतर इथं मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुपामध्ये छान आपल्याला ते परतून घ्यायचे आहे. आता आपण खिरीमध्ये टाकून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता ही खीर 5 मिनिटं शिजू द्यायची आहे. त्यानंतर आपण कानोले चेक करूया. इथं 10 ते 12 मिनिट झालेले आहे. कानोले छान फुललेले आहेत. हाताने चेक करूया, हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजेच आपले कानोले रेडी झालेले आहेत. आता हे साईडला ठेवून देऊयात आणि जेव्हा आपण खीर सर्व करतो त्याच वेळेला दूध टाकायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. छान 5 ते 10 मिनिट ही मीडियम फ्लेमला शिजू द्यायची आहे. आपली खीर रेडी झालेली आहे. मस्त गरमागरम सर्व करूया. इथं आपण गव्हाची खीर बनवलेली आहे.
आणि पारंपरिक पद्धतीने गव्हाचे कानवले बनवलेले आहेत. मस्त तुपाची वाटी घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता कानोले किती मस्त झालेले आहेत. जेवढे तुम्ही पातळ लाटणार तेवढे छान मऊ लुसलुशीत असे कानोले तयार होतात. इथं आपला नागपंचमीचा बेत तयार झालेला आहे. ही खीर खूप पौष्टिक आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा पदार्थ आहे. एकदा तुम्ही हा पदार्थ नक्की बघा. छान मऊ लुसलुशीत असे कानोले आणि गव्हाची खीर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बनवलेला आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.